हाय मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. जसं मी मागच्या वेळेला म्हणजे बऱ्याच वेळेला मी सांगितलं होतं की माझ्या घरामध्ये ना लग्नातलं furniture आहे सगळं. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की जे काही जुनं furniture आहे ते मी आता देऊन टाकलेलं आहे. आणि माझं जे मोठं बेडरूम आहे, मास्टर बेडरूम, त्याच्यामध्ये एक मोठं कपाट होतं जे लग्नात आलेलं होतं. तर ते इतकं खराब झालं होतं सगळं, तुम्ही मागच्या वेळेला बघितलं असेल, मी ते दाखवलं तुम्हाला. तर त्याच्यावरचा जो सनमायका वगैरे आहे तो सगळा निघाला होता. प्लाय छान होता, प्लाय चांगला होता, पण त्याचा सनमायका खराब झाला होता, सगळ्या निघाल्या होत्या पट्ट्या वगैरे त्याच्या. आणि आता 9 वर्ष झाले तर त्याच्यामुळे त्याचं लाईफ संपलं होतं ऑलरेडी. त्याच्यामुळे म्हटलं की आता मेकओव्हर करायचं आहे आपल्याला. मागच्या वेळेला बघितलं तुम्ही, मुलांच्या रूममध्ये मी कपाट वगैरे करून घेतलेलं आहे, माळ्यांना कवर वगैरे करून घेतलेले आहे. आणि तिथे आहे ना आता मुलांसाठी मी बेड घेतलेला आहे, फोल्डेबल बेड. अजून त्याचं अर्ध काम आहे, तर मे बी उद्या वगैरे त्याचं काम पूर्ण होऊन जाईल, तर ते तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि त्याच्यापूर्वी आमचा जो मास्टर बेडरूम आहे त्याच्यामध्ये जे मोठं कपाट होतं ना ते पण आता मी काढले आणि त्याच्याऐवजी हे कपाट मोठंच्या मोठं केलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने पण मी दाखवेल. असे तीन पार्ट आहेत. एक या बाजूला एक सिंगल पार्ट आहे अशा पद्धतीने. इथे वरती 2 कप्पे, मध्ये ड्रॉवर्स, खाली परत 2 कप्पे आणि खाली एक ड्रॉवर. हा एक आहे पोर्शन. आणि त्याच्यानंतर मध्ये असं असे छान आरशे आहेत दोन बाजूला दोन. आणि इकडे असं एक मोठाच्या मोठा एक सिंगल कप्पा आहे. वर बघू शकता तुम्ही, इथे 2, हा एक मोठाच्या मोठा ड्रॉवर आणि खाली 2 कप्पे असे आहेत. तर अगस्त्य आलेला आहे तुम्हाला दाखवायला आमचं कपाट. <laughs> या पसाऱ्यामध्ये अगस्त्यचे एवढे हाल झाले ना, म्हणजे हाल म्हणजे तू हे अगस्त्यने ना पसाऱ्यामध्ये जाऊन इतकं पसारा झालेला आहे सगळ्यांना, त्याच्यामध्ये जाऊन तो सगळा पसारा वगैरे ओढत असतो. खूप त्रास दिलाय त्यांनी, 2 दिवस झालं त्याला पसारा आहे ना, तर त्याच्यामुळे खेळायला एकदम मस्त मजा झालेली आहे त्याची. तर इथे तुम्ही बघू शकता 2 हे कप्पे आहे, एक हा मोठाच्या मोठा छान असा ड्रॉवर आहे आणि खाली 2 कप्पे आहेत, एक खाली एक ड्रॉवर आहे. आणि बाहेरून आहे ना असे मस्तपैकी मिरर आहेत बघा, 2 असे डिझाईनचे असे छान असे मिरर आहेत. आणि इकडे परत सेम त्या प्रकारेच एक कपाट आहे सिंगल डोअरचं. याच्यामध्ये पण 2 असे छान असे ड्रॉवर्स, 2 ड्रॉवर आणि 2 कप्पे आणि खाली 2 कप्पे आहे आणि खाली सर्वात एकदम लास्टला ड्रॉवर. फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जो माझा कोपरा होता ना, हा वेस्ट जाऊ नये म्हणून, म्हणजे कपाटाच्या बाजूला तुम्ही बघू शकता हे कपाट आहे. आणि इकडे ना आमचा जी आपला गॅस गिझर असतो ना त्याचा सिलेंडर आहे इकडे.
आणि याचं जे कनेक्शन आहे इथून बाथरूममध्ये गेलेलं आहे. म्हणजे बाथरूममध्ये आम्ही सिलेंडर गॅसचा ठेवलेला नाही आहे, कारण तो खूप रिस्की आहे. गॅस सिलेंडर हा बाथरूमच्या बाहेर पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही हा बाहेर ठेवलेला आहे. बाथरूम इथं आहे आपलं आणि त्या साईडला एक बाथरूम आहे, तर त्याच्यामुळे गॅस बाहेर ठेवलेला आहे. आणि त्याच्यावर आहे ना इथं माझं हे आपले नाही का वॉश करायचे जे कपडे असतात ना, त्याचं हे इथं असतं माझं. तर ही जागा सोडून वरची पण जागा उपयोगी व्हावी, हा कोपरा तसं पण वेस्ट जात होता आणि इथं काहीतरी स्टोरेज व्हावं याच्यामुळे मी इथं सुद्धा असं छान असं स्टोरेज करून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे हा पण कोपरा माझा वापर झालेला आहे, म्हणजे कपाटासोबत हा पण कोपरा असा छान असा मॅच झालेला आहे. आणि वर तुम्ही बघू शकता माझ्या इथे ना माळे वगैरे नव्हते आणि कपाटाच्या वरची जागा काय होती, वेस्ट जाती. आणि वेस्ट म्हणण्यापेक्षा आहे ना डंप माझं बरंच सामान होतं वरती माळ्यावर. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये कपाट बघितलं असेल माझं जुनं, त्या कपाटावर भरपूर सामान होतं आणि त्याच्यावर भरपूर डस्ट बसती ओपन असल्यामुळं. तर मी म्हटलं की वरची जागा सुद्धा आपण पॅक करून घेऊया, त्याच्यामुळे ना अशा प्रकारे मस्त असं त्याला वरती माळे टाईप करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे छान असं कपाट तयार झालेलं आहे. तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने पण मी दाखवते.
जेव्हा माझं जुनं furniture तो furniture वाला जेव्हा घेऊन गेला ना, तेव्हा त्याच्या मागे प्रचंड प्रमाणात धूळ साठलेली होती. कारण तुम्हाला एक सांगते की कोणीही असू दे, कितीही आपण घर स्वच्छ ठेवत असू, पण आपण अशा जड गोष्टी आहे ना हलवायला जाऊ शकत नाही. जसं की बेड असेल, मोठं कपाट असेल, याच्या मागे आपण हलवून साफ करू शकत नाही. त्याचप्रमाणे माझे देखील असतं, पूर्ण घर जरी मी आठवड्याला महिन्याला जरी क्लीन करत असले ना, तरी पण त्याच्या मागे म्हणजे जड वस्तूंच्या मागे जी काही धूळ डस्ट पडते ना, ती आपल्याला एवढी अशी स्वच्छ करता येत नाही. तरी आम्ही आहे ना एक दोनदा म्हणजे असे प्रसंग आले होते की जेव्हा ह्या वस्तू हलवायला लागल्या होत्या त्यावेळेला मी आहे ना सगळं स्वच्छता वगैरे करून घ्यायचे, पण ती पुन्हा नाही म्हटली तरी जमतेच. आणि अशा वेळेला आहे ना आपल्याला कामी येतो तो म्हणजे व्हॅक्यूम क्लीनर. आता हा जो माझा व्हॅक्यूम क्लीनर आहे ना, माझ्या लग्नाच्या अगोदरचा आहे. म्हणजे मला असं वाटतं माझ्या लग्नाला आता 9 वर्ष होतील, त्याच्या अगोदर मी हा 2-1 वर्ष अगोदर घेतलेला व्हॅक्यूम क्लीनर आहे. तुम्हाला जवळून मी दाखवते. युरेका फोर्ब्सचा हा व्हॅक्यूम क्लीनर आहे. आणि हा स्पेशली आहे ना आम्ही घेतला होता खिडक्यांच्या जाळ्या साफ करायला, कारण मम्मीकडे असताना आहे ना माझं काम असायचं दर रविवारी मी काचा वगैरे साफ करणं किंवा खिडक्या साफ करणं, थोडीशी साफसफाई मी करत असायची. आणि त्यावेळेला आहे ना त्या ज्या खिडक्यांच्या जाळ्या असतात ना त्या साफ करायला मला असं वाटलं होतं की व्हॅक्यूम क्लीनर हे बेस्ट ऑप्शन आहे, ज्याने आहे ना धूळ वगैरे आपल्याला उडणार नाही अशा अंगावर आणि इकडे तिकडे पसरणार नाही. आणि खरंच म्हणजे खूप उपयोगी आहे. जरी ते जाळी एवढी व्हॅक्यूम क्लीनरने डायरेक्टली साफ नाही होत, पण ही जी धूळ वगैरे आहे ना किंवा मध्ये जे काचा जे आपण सरकवतो तर तिथे जी साठते ना धूळ, ती व्हॅक्यूम क्लीनरने खरंच खूप छान प्रकारे स्वच्छ होते. आणि अशा ज्या जड वस्तू असतात ज्याच्या मागे अशी वर्षानुवर्ष धूळ आपली साठली असते, जेव्हा आपण ती साफ करायला जातो तेव्हा अर्धी तर त्यातली धूळ आणि ज्या जाळ्या असतात त्या आहे ना त्या झाडूला अडकतात आणि इकडे तिकडे पसरतात. तर व्हॅक्यूम क्लिनरमुळे ना खरंच खूप छान आपलं काम अगदी हलकं होतं. इथे तुम्ही बघू शकताय, पहिलं आहे ना म्हणजे कपाट जेव्हा नवीन घेऊन आले त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये ना भुस्सा होता आणि जे जुनं सामान घेऊन गेले त्याच्यामागे धूळ होती आणि जाळ्या जळमटं देखील भरपूर होती. त्याच्यामुळे मी व्हॅक्यूम क्लिनरने पहिले ना सगळं ह्या सगळ्या गोष्टी पहिले व्हॅक्यूम करून घेतल्या, जेणेकरून आहे ना सगळं अजिबात इकडं तिकडं काय असं पसरलं नाही. आणि नंतर सिम्पली फक्त ओल्या कापडाने थोडंसं किंचित ओलं कापड करून मग ह्या सगळ्या नवीन आणलेले जे काही कपाट आहे ना ते पूर्ण असं आतून बाहेरून स्वच्छ असं पुसून घेतलं. याच्याने काय झालं ना की जो भुस्सा वगैरे याच्यामध्ये थोडंफार बारीक काही कोपऱ्या कोपऱ्यामध्ये वगैरे अडकला होता, काही खिळ्या असतात बारीक बारीक त्याच्यामध्ये, नवीन आहे त्याच्यामुळे, तर ते सगळं आहे ना व्हॅक्यूम क्लिनरमध्ये मस्तपैकी क्लीन होऊन गेलं. आणि मग नंतर फक्त कापड फिरवलं की झालं काम, एकदम स्वच्छ झालेलं आहे कपाट. तर व्हॅक्यूम क्लिनर आता हा जवळजवळ 10-12 वर्षापूर्वीचा व्हॅक्यूम क्लिनर आहे, त्याच्यामुळे तो थोडासा मोठा आहे. पण आता तर खूप असे हँडी व्हॅक्यूम क्लिनर पण अवेलेबल झालेले आहेत. तर माझ्या मैत्रिणींना सगळ्यांना ही एक छान अशी युक्ती जी वापरू शकतो आपण घर क्लीन करण्यासाठी. कारण आपल्या महिलांना आहे ना म्हणजे ते कापड घेऊन ह्या सगळ्या धूळ वगैरे साफ करणं म्हणजे आपल्याला देखील त्याचा खूप त्रास होतो. कधी कधी काही बायका नाकाला वगैरे असं रुमाल बांधत नाही आणि मग ते नाकातोंडात धूळ गेल्यानंतर ॲलर्जी होते, खोकला होता ॲलर्जीचा, सर्दी होते, पण आपल्याला ते समजून येत नाही की नक्की कशामुळे झालेली आहे आणि आपल्याला वरचेवर घरात स्वच्छता करावी लागत असते. त्याच्यामुळे ना व्हॅक्यूम क्लिनर मला असं वाटतं बेस्ट ऑप्शन आहे. आणि जसं मी सांगितलं की हल्ली आता खूप असे छोटे हँडी व्हॅक्यूम क्लिनर आलेले आहेत, तर जर तुम्हाला परवडणार असेल ना तर व्हॅक्यूम क्लिनर वगैरे नक्की तुम्ही घ्या.
तर इथे तुम्ही बघितलं की माझी व्हॅक्यूम क्लिनर आहे ना मी पाईपनेच क्लीन करत होते. ह्या पाईपलाच पुढे आपण वेगवेगळ्या प्रकारचे अटॅचमेंट्स लावू शकतो, ज्या मला काही आत्ता सध्या गरज वाटली नाही, त्याच्यामुळे मी फक्त पाईपनेच क्लीन करून घेतलं होतं सगळं.
तर माझं खूप महत्त्वाचं जे काही काम आहे ना ते कंप्लीट झालेलं आहे. बऱ्यापैकी furniture जे जे माझं काही टार्गेट होतं की हे हे furniture मला रिप्लेस करायचं आहे आणि छान असं माझ्या घराचं मेकओव्हर करायचं आहे, ते माझं टार्गेट पूर्ण झालेलं आहे. थोडाफार जे जे मी माळ्याचा भाग जो सोडलेला आहे ना तो राहिलेला आहे, पण लगेच लगेच म्हणजे सगळ्या गोष्टी म्हणतात ना मोठा घास घ्यायला जाऊ नये माणसाने. तर त्याचप्रमाणे मी पण थोडं थोडं म्हणजे जसं आत्तापर्यंत करत आलेली आहे त्याचप्रमाणे मी करणार आहे. कारण नेहमी एक म्हण आहे आपल्या पूर्वजांनी सांगितलेले की अंथरूण बघून पाय पसरावे. तर त्याच्याप्रमाणे मी जसं माझं बजेट अवेलेबल होईल त्याप्रमाणे मी हळूहळू ह्या सगळ्या गोष्टी आपलं घर जे आहे ना ते मस्त करायचा प्रयत्न करते. तुम्हाला कसं वाटलं ना हे मला नक्की कमेंट करून कळवा. माझं कपाट आणि आता जे मी तुम्हाला बेडरूम माझं दाखवणार आहे ना ती माझ्या आयडिया जी मी इथे यूज केलेली आहे, स्पेस मोठा म्हणजे वापरण्याची किंवा जागा आपली भरपूर बेडरूममध्ये अवेलेबल करण्याची जी आयडिया आहे ना, ती तुम्हाला कशी वाटली मला सांगा. आणि हीच आयडिया मी आता मुलांच्या बेडरूममध्ये पण दाखवलेली आहे. मागे एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं होतं की मुलांच्या बेडरूमचा मेकओव्हर मी स्टार्ट केलेला आहे. तर त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट ॲड झालेली आहे, ते म्हणजे मुलांचा बेड. तर तिथे देखील मी ह्याच बेडची ट्रिक तिथे देखील वापरलेली आहे. तो बेड आहे ना मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल, कारण त्याचं थोडंसं काम बाकी आहे. जे बॅकरेस्ट आहे ना त्याचा कलर त्यांनी वेगळ्या पद्धतीने म्हणजे केला होता, तर तो मी त्याला सांगितलेला आहे बदलायला. तर तो जो बेड आहे ना मुलांच्या बेडरूममधला, तो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. अजून एक दोन गोष्टी आहेत ज्या मला करायच्या आहेत घरामध्ये, तर त्या आहे ना मी तुम्हाला लवकरच शेअर करेल केल्यानंतर. आणि कारण मध्येच आता एक खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे घरामध्ये, तो देखील मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. आणि तो म्हणजे अचानक मला तो बांबू बसलेला आहे म्हणतो ना आपण, त्या पद्धतीने बांबू अगस्त्यमुळे बसलेला आहे. तर ते मी तुम्हाला सांगेल की काय नक्की प्रॉब्लेम झालेला आहे. चला तर माझ्या बेडरूमचं आहे ना फायनल लुक बघून घ्या.
तर बेडरूममधून हा माझा हॉल आहे आणि हॉलमधून असं बेडरूममध्ये आपण आलो की ॲक्च्युली इथं समोर एक बाथरूम आहे, वेस्टर्न प्रकारचं बाथरूम आहे ते. कॉर्नरला एक खिडकी आहे आणि हे जे ड्रेसिंग टेबल आहे हे माझ्या लग्नातलं आहे ड्रेसिंग टेबल आणि हे तो साईड टेबल एक. आणि हा जो बेड आहे हा तर तुम्हाला माहिती आहे, मी आता रिसेंटली करून घेतलेला आहे. डबल डबल काय 7 बाय 7चा भरपूर मोठा बेड आहे आणि तो असा ट्रॉलीचा आहे, म्हणजे ओपन केला की डबल होतो हा बेड. तर इथे ह्या कोपऱ्यामध्ये चेअर ठेवलेली आहे, असंच आपलं रात्री झोपल्यानंतर साईडला काय नाही का मोबाईल वगैरे ठेवायला. आणि वरती बघू शकता तुम्ही, हा माळा अजून मी पॅक नाही करून घेतला, हा माळा मला पॅक करायचा आहे पण आत्ता नाही करणार मी, नंतर करणार आहे. आणि इथं हा जे आत्ताचं जे कपाट तयार केलेलं आहे ना, हे बघा इथं व्यवस्थित फिट झालेलं आहे असं मस्तपैकी. तर हा जो कॉर्नर आहे माझा, हा ऑलरेडी कपाटासाठीच होता, तर पहिलेचं कपाट काढून आपण आता इथं मस्तपैकी अशा प्रकारे कपाट मस्तपैकी बसवलेलं आहे. त्याच्यामुळे माझं कसं होतंय, बेडरूम पण भरपूर असं मोठं स्पेशियस वाटतं, जागा पण अशी भरपूर मोठी वाटते. आणि कपाट तुम्हाला कसं वाटलं ते पण मला सांगा. <laughs> आला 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 शेर आला शेर आला शेर आला. काय काय? <laughs> हा.
तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.